हॅलो एव्हरीवन, तर आत्ता वाजलेत 4 आणि बघा ही मी एक मागवलं होतं. मी आता म्हणजे डायटिंग सुरू केली आहे आणि वेट लॉससाठी मी डेटॉक्स ड्रिंक मागवलं होतं, एनर्जी ड्रिंक पण म्हणू शकता. तर आता ते आलेलं आहे आणि मी बघत होती, सगळे इन्ग्रेडियंट्स वगैरे चेक करत होती. मग मी थोडंसं रील शूट केलं आणि नंतर मग आम्हाला आता जायचं होतं बड्डे पार्टीला. Shreeshaच्या फ्रेंडची बड्डे पार्टी होती. तर ते छोटूसं Shreeshaची छोटी छोटी फ्रेंड आहे, तर तिची बड्डे पार्टीला बघा आम्ही गेल्यावर छान तिथे डेकोरेशन वगैरे चालू होतं. आम्ही म्हणजे डायरेक्ट बड्डे पार्टी अटेंड करायला नव्हतो गेलो, तर त्या तिच्या मम्मीला थोडी हेल्प पण करत होतो. आणि हे बघा, लहान मुलांची पूर्ण धुमाकूळ घातलेला होता, बलून्स बलून्स खेळत होते आणि आम्ही करत होतो इथे तिच्या मम्मीला, Shreeshaची फ्रेंड आहे, तिच्या मम्मीला, बड्डे गर्लला, गर्लची मम्मीला हेल्प. तर आम्ही मस्त पुऱ्या बनवत होतो, पापड्या बनवत होतो, आपल्या भाषेत पापड्या म्हणतात. तर पापड्या आम्ही छान मी तळत होते, बाकी ते लाटत होते. आम्ही सगळी हेल्प आणि बाकी सगळे मंडळी आलेली होती. सगळे छान आमच्या इथे म्हणजे फौजी क्वार्टर्समध्ये असेच बड्डे सेलिब्रेट होतात. आणि म्हणजे आपल्याकडे कसं असतं ना की बड्डे पार्टीला फक्त लहान लहान मुलंच येतात, तर आमच्याकडे म्हणजे इथे तसं नाही होत. इकडे सगळेच इकडचे तिकडचे. हे Shreeshaची जी फ्रेंड होती ही बिहार मधून आलेले होते, ते पोस्टिंग इथे होती त्यांची बिहारमधली. तर त्या म्हणजे सगळे इकडचे तिकडचे पंजाब, बिहार, सगळ्या इकडचे स्टेटमधले आलेले असतात एकत्र. तर मग सगळे ह्या निमित्ताने एक छान गेट टुगेदर होतं आणि छोटी पार्टी म्हणू शकता. तर हे बघा, छान सगळ्यांना त्यांनी जे जे, माझी Shreesha पण फुगा मागत होती, तर ती पण रडून रडून मग त्या अंकलने तिला फुगा दिला आणि सगळे मुलं फुगे फुगे खेळत होते, तर तिलाही तो हवा होता. तर हे बघा, छान केक पण आणला आहे आता आणि ते आता कट करणार आहेत. तर तोपर्यंत हे बच्चा पार्टी छान बलून बलून खेळत होती, धुमाकूळ घालत होती. तर त्यांचाच दिवस असतो ॲक्च्युली. बड्डेचा हे जे सेलिब्रेशन असतं हे त्यांच्याचसाठी असतं. आपण तर खुश होतोच याच्यामध्ये, पण ते खूप जाम खुश असतात. तर हे बघा, छान सगळं झालेलं आहे आणि आता बड्डे सेलिब्रेट होतो आहे.
Happy birthday to you.
Happy birthday dear, happy. तर बड्डे सेलिब्रेट झाला आणि केक कटिंग वगैरे झालेलं आहे. तर केक कटिंग झाल्यानंतर त्यांचे फोटोज वगैरे, त्यांचं फोटो सेशन चालू होतं आणि एकमेकांना केक खाऊ घालणं वगैरे सगळ्यांचं चालू होतं. मी गिफ्ट वगैरे काही आणलं नव्हतं, कारण श्रीषाला बड्डेला पण जायचं होतं आणि बरंही नव्हतं तिला, तर त्याच्यामुळे मी बाहेर पडू शकले नाही आणि फौजी इथे नसल्यामुळे मला बाहेर जाताही नाही आलं, कारण तिच्याजवळ थांबणं महत्त्वाचं होतं. तर मी बड्डे गिफ्ट काही आणलेलं नव्हतं, तर मी त्यांना नंतर देणार होती, नंतर देणार आहे. तर हे बघा, छान समोसे, भजी वगैरे सगळं होतं, जेवण पण होतं, छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, पुरी वगैरे सगळं. तर आम्ही छान जेवण केलं, सगळं होतं, काकडी वगैरे सगळं, पण मला तो शूट करता आला नाही व्हिडिओ. तर आम्ही खाल्ला आणि घरी आलो. चला, बाय बाय.